नमस्कार मराठवाडा, आपण पाहता marathwda tv vishesh rajmarg. जनाबाईंची जन्मभूमी असणारे आणि गोदातीरी वसलेल्या gangakhed शहरामध्ये आज आपण आहोत. या gangakhed शहरामध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वाने गंगाखेडच्या राजकारणामध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे भाजपचे विधानसभा अध्यक्ष आणि माजी नगराध्यक्ष ramprabhu mundhe सर यांच्यासोबत आज आपण आलेलो आहोत. त्यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत, जाणून घेणार आहोत त्यांच्या एकंदरीत जीवन प्रवासाबद्दल आणि माहिती घेणार आहोत आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्ष आणि त्यांच्या भूमिकेविषयी. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम मी प्रेक्षकांना आपली जी कौटुंबिक पार्श्वभूमी आहे ती कृपया आपण प्रेक्षकांसमोर सांगावी.
तसं पाहिलं तर माझी कौटुंबिक राजकीय परिस्थिती अशी कोणतीही नाही. समाजाच्या काम जर करायचं असेल तर राजकारणात राहिलं पाहिजे, कारण की एखादा लोकप्रतिनिधी समाजाला न्याय कसा देऊ शकतो याची जाणीव पाहत असताना काही लोकप्रतिनिधी फक्त आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करतात, पण राजकारण हे स्वार्थासाठी न होता जनतेच्या समाजसेवेसाठी व्हावं यासाठी मी राजकारणात, माझ्या कुटुंबात कोणीही राजकारणात नसताना माझी आवड झाली. माझे वडील गुत्तेदार होते. मला फक्त ते असं म्हणायचे, तुला जर राजकारणाची जर आवड असेल तर तू फक्त समाजसेवा करत राहा, तू जोपर्यंत समाजसेवा करत राहशील तुला कुठंही अडचण येणार नाही. राजकारण जर करायचं असेल तर फक्त सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी व जनतेची सेवा करण्यासाठी राजकारण करायचे, हे मला वडिलांनी शिकवलं.
आपण आत्ताच सांगितलं की शिक्षण घेत असताना तसंच तर सरळ सरळ आपण कुठल्या विद्यार्थी संघटनेशी संलग्न नव्हतात, परंतु एक संघटनात्मक कार्य आपण अगदी बालपणापासूनच समाजसेवेच्या माध्यमातून आपण करत राहिलेला आहात. यामध्ये सर मला तो टर्निंग पॉईंट आपल्याकडनं माहिती करून घ्यायचा आहे की आपण राजकारणाकडे नेमके कसे वळाले आणि तो टर्निंग पॉईंट काय होता की जिथून आपल्याला वाटले की आपण राजकारणामध्ये यावं, आणि त्याचसोबत आपले राजकारणामधले मार्गदर्शक कोण होते की ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, ज्यांना आपण गुरु म्हणू शकतो.
जवळपास मी फर्स्ट इयरला कॉलेजला असताना असंच गणपतीची स्थापना झाल्यानंतर पोटनिवडणूक gangakhed नगरपालिकेची आलती.
असं वाटलं की आपला नेता लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या प्रेरणेतून आम्ही ह्या राजकारणात आगमन झालं. मी गणपतीचे विसर्जन असताना पोटनिवडणुकीत आम्ही निवडणुकीला उभं राहायचं का असं ठरवलं. सर्वांनी मिळून आम्ही माझ्या वडिलाकडे आलो होतो. आम्ही सर्व मित्र, असं त्याच्यात जातीपातीचं राजकारण नव्हतं. आम्ही आल्यानंतर वडिलाला म्हटलं की सर्व मित्र म्हणले की निवडणुकीला ह्यावेळेस पोटनिवडणूक आहे, उभा राहायला पाहिजे आणि रामप्रभूला उभा करायचे.
बरोबर.
पण त्यावेळेस वडील माझे म्हणाले की आपल्यातलं कोणीही एक जण उभा राहा, आम्ही त्याला सपोर्ट करू. पण नाही म्हणले मित्र, रामप्रभूच पाहिजे.
अच्छा.
त्या सर्व मित्रांच्या आणि मुंडे साहेबांच्या प्रेरणेने राजकारणात मी आलो.
तर पोटनिवडणुकीमध्ये उभं राहिला आणि आम्ही असं ऐकलेलं आहे की त्या पोटनिवडणुकीमध्ये उभं राहिल्यानंतर जेवढे मतं सगळ्या मतदारांना जे उमेदवार होते त्यांना मिळून जेवढे वोटिंग नसती झाली तेवढी तुम्हाला एवढ्या बहुमताने जनतेकडनं तुम्हाला आशीर्वाद मिळाला आणि तुम्हाला निवडून दिला गेलं. तर त्यानंतर आपण नगराध्यक्षही राहिलात. तर ते नगराध्यक्ष तुम्ही ज्या काळात होतात त्यावेळेसची गंगाखेडची परिस्थिती काय होती, आपण काय विकास कामं केली आणि आत्ताची जी परिस्थिती आहे गंगाखेडची ती कशी आहे, याबद्दल काय म्हणा?
खरं पाहिलं ना, मी ज्यावेळेस निवडणुकीत आलो माझे मित्र सर्व जाती समवेत आहेत. जातपात ही राजकारणात जर राजकारण जर करायचं असेल आणि समाजसेवा जर करायची असेल तर जातीपातीच्या पलीकडे जाऊन तुम्ही राजकारण केलं पाहिजे. खरी राजकारण एक निवडणुकीपुरतं राहिलं पाहिजे. पुन्हा राजकारण्यांनी समाजसेवेकडं कशी समाजसेवेला जनतेला कसा वेळ देता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर.
मला अभिमान वाटतो की ज्या देशाला आपल्या घटना दिली बाबासाहेबांनी, खरंच एक मत हे लोकशाहीला किती महत्त्वाचं असतं, त्या मताची किंमत किती असते, ज्या बाबासाहेबांनी दाखवून दिली व देशाला दिशा देणारी अशी घटना दिली, याचा मला सार्थ अभिमान आहे. बरेचसे लोक आले इथं पुतळा करतो म्हणले, पण मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या काळात हा पुतळा झाला. पुतळा बाबासाहेबांचा करत असताना अनेक अडचणी आल्या, पण कुठंही न थांबता एक सुंदर बाबासाहेबांकडे पाहिल्यानंतर एक प्रेरणा मिळते. प्रत्येक युवकांना या देशातल्या प्रेरणा मिळावी व माझ्या या शहरातील जनतेला अभिमान वाटावा असा पुतळा मी तयार केलेला आहे.
बरोबर. त्यासोबत सर अतिरिक्त जी कामे आहेत,
खूप सुंदर काम आहे. या शहराला श्री संत जनाबाई जन्मस्थळ आहे.
सभामंडप, तिथं उद्यान, या शहराला 3 गार्डन, पाण्याचे प्रश्न, सुंदर तिन्ही चौकाचं सुशोभीकरण, परळी नाक्यावर महाराणा प्रताप चौकाचं सुशोभीकरण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकाच्या वही आणि पेन, संविधान हे खास सुंदर असं बनवलेलं आहे आम्ही चौकात. आणि दत्त मंदिर परिसर, त्या परिसरात आम्ही सद्गुरू काशीनाथ महाराजांची समाधी आहे तिथे, तिथं वीणा आणि मृदंग असा हे चौकाला सुशोभीकरण आम्ही केलेलं आहे. या शहरात पाणी प्रश्न एवढा गंभीर असताना मी कधीही जाणू दिलं नाही. या शहरासाठी कायमस्वरूपी नळ योजनेचं मी पण TS घेतले, 55 कोटी रुपयाची नळ योजना होती, झालं तिचं रूपांतर कामातच होणार होतं आता मंजुरी मिळाल्यानंतर. एवढ्या सुंदर ह्याला जवळपास 1.5-2 वर्ष गेले बनवायला हे आराखडा. या शहराला आराखडा फार सुंदर मी एक बंधारा केलेला आहे. या gangakhed शहराला विधीसाठी व पाण्यासाठी काही असे निर्णय पाठीमागल्या काळात झाली की मुळीचं आम्ही डॅमचं पाणी आणतो मासोळी धरणाचं. आज शहराला अशी परिस्थिती आहे की तिथले शेतकरी पाण्या वाचून वंचित आहे आणि माझं शहर पण वंचित आहे. त्या शेतकऱ्याचं पाणी जर आणण्याच्या ऐवजी त्या काळात जर इथं बंधारा झाला असता तर ह्या बंधाऱ्यामुळे शहर पाण्याच्या समस्या कायमस्वरूपी संपली असती आणि एक 8-10 खेडी तिथं सुद्धा पाण्याची समस्या मिटली असती. आणि त्या डॅमवर जे पाणी आहे मासोळी डॅमवर 8-10 खेडी 11 खेडी, त्या खेड्यांची सुद्धा पाण्याची शेतीची समस्या मिटली असती. आज दूरदृष्टी ठेवून त्यावेळेस जरी झालं तर माझ्या काळात चांगलं काम व्हावं यासाठी मी बंधाराचे एस्टिमेट तयार करून माझ्या शासनाकडं दाखल पण केलं. पण कसं असतं, योजना तयार करत असताना कालावधी जातो, त्यासाठी वेळ लागतो. वेळ लागला होता पण ही खरी वेळ होती. पण आता ते बॅडलक, पण याही माझं मत होतं की यांनी तर लक्ष द्यायला पाहिजे.
हे जे कार्य आहे तर हे नेमकं त्यांच्या काळातलं आहे, त्यांनी केलेलं आहे, तुमच्या काळातलं आहे, नेमकं काय याच्याबद्दल काय बोलतात?
ऐका, प्रत्येक कामाचा टाइम पिरियड असतो, त्याच्यावर लिहिलेलं असतं कोणाच्या काळात झालं. आजही तुम्ही जाऊन पहा, gangakhed परळ नाका ते कंप्लीट भालेरावजी दादा यांच्यापर्यंत मी स्ट्रीट लाईटचं माझ्या काळात पैसा होता, मंजुरी पण होती, पण काही कामं अशी राहिली ना. माझ्या काळात जे कामं झालीत मी ठाम सांगतो, ह्या gangakhed शहरात मेन मेन चांगली रोड झाली चौकातली, आजही सुंदर क्वालिटीची. गंगाखेडमध्ये असा काही भाग होता ज्या भागात मनुष्य म्हणजे गाडीत जाऊ शकत नव्हती, त्या भागात मी रोड केले. मी कोणचं विकास कामात कुठंही राजकारण केलं नाही. विकास काम हे प्रत्येक भागात कसं होईल, उलट माझ्या काळात ते म्हणणाऱ्यांनी कामं रोखण्याचे प्रयत्न केले, त्यावर माझ्या काळात असा एकमेव आहे की माझ्या काळात 7 ते 8 कोटी रुपये शिल्लक राहील नगरपालिकेत. एवढे कामं करून जे आजपर्यंत जेवढ्या नगरपालिका झाल्या तेवढ्या जेवढे कुणाच्या हाताने कामं झाली नसतील ती माझ्या काळात झाली.
सर, गेल्या 4 वर्षा 4.5 वर्षामध्ये इथे जे लोकप्रतिनिधी आहेत गंगाखेडचे, तर त्यांच्या वतीने आपल्याला काय वाटतं की कुठली विकास कामे झाली आहेत, काय उणीवा आहेत किंवा कशा पद्धतीने करायला हवी होती, तर या संदर्भामध्ये आपलं मत काय की गंगाखेडकडे एक सामान्य नागरिक ह्या दृष्टीने आपण कशा पद्धतीने पाहतो?
पहिली गोष्ट, ह्या मतदारसंघाचं दुर्भाग्य एक आहे की गेली 20 वर्ष आजपर्यंत मी पाहतोय लोकप्रतिनिधी असे निवडून आले की फक्त स्वतःच्या विकासासाठीच निवडून आले, जनतेच्या विकासासाठी 20 वर्षात असा एकही लोकप्रतिनिधी या मतदारसंघात निवडून आलेला नाही. उदाहरणार्थ एक साधं उदाहरण घ्या, ह्या लोकप्रतिनिधीने आताचे विद्यमान आमदार यांनी बंधारा केला, त्या बंधाऱ्याची 4-4.5 वर्ष झाले आजपर्यंत लावता आले नाही ते आमदार. आमदार कुठे हे पाहायचं म्हणजे जाहिरात द्यायची वेळ आली, एवढी वाईट परिस्थिती आहे. तर विकास फार वाईट परिस्थिती आहे. माझ्या सरकारने केलेल्या योजना ह्या जनतेपर्यंत पोहोचल्या व केंद्राची रस्ते आज अभिमान वाटापर्यंत, आज परभणी gangakhed जर यायचं म्हणलं तर कंप्लीट 2 तास लागत आहे.
बरोबर.
एवढा खराब रस्ता परभणीला नकोच. आपल्या भागात निकम आलती, ते निकम म्हणले की तुम्ही कसे राहता इथं, काय सहनशीलता आहे म्हणले, इथले लोकप्रतिनिधी आहेत का? अशा या मतदारसंघात पालम, मला अभिमान वाटतो की त्या भागातले आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व आमचे बबनरावजी लोणीकर यांनी 65 गावची नळ योजना आता चालू उद्घाटन झालं त्या नळ योजनेचं.
अच्छा.
असे बरेचसे कामं हे आमच्या सरकारने केली, पण लोकप्रतिनिधी यांनी असं कुठंही जनतेला भेटायचं तर जाऊ द्या, पण जनतेच्या काय समस्या आहेत, कोण्या भागात काय, कोण्याही कामाला ते 5 वर्षात म्हणजे 4.5 वर्षात ते उपलब्ध राहिलेले नाही व त्यांनी असं कोणचं कामासाठी मागणी, विरोधी पक्षनेता जरी असला म्हणजे विरोधी सरकार जरी असलं, यांना प्रत्येक आमदाराला एक असं झालंय की माझं सरकार नाही, तुम्ही काय करता? तुम्ही तिथं समस्या मांडल्या का? मूलभूत सुविधा यासाठी मी तुम्हाला सांगतो की त्याला सरकार लागत नसतं, योग्य मागणी आणि पाठपुरावा लागतो.
शासनाने, केंद्र शासन असो व राज्य शासन असो, तर ज्या शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या ज्या योजना आहेत तर त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला असं पाहायला भेटतं की त्याच्यामुळे शेतकरी नाराज आहेत, कारण बऱ्याच शेतकऱ्यांची जी ऊस लागवड झालेली आहे त्याच्या खरेदीमध्ये अडचणी येत आहे.
कारखाने हे प्रायव्हेट असल्यामुळं व आमच्या सरकारच्या ताब्यात नसल्यामुळं हे मनमानी ज्या लोकांनी राबवलं त्यावरही भविष्यात असं राबवलं पाहिजे की ज्यांच्या ऊसाच्या ऊस नेण्यापासून हे राजकारण करतात, हे असं राजकारण नसलं पाहिजे. जो शेतकऱ्याशी राजकारण करतो तो लोकप्रतिनिधी कधी होऊ शकत नाही, तो समाजाची दिशा कधीही देऊ शकत नाही. समाजाला दिशा देणारा, समाजाला सोबत घेऊन चालणारा, शेतकऱ्यांना सोबत घेऊन चालणारा, शेतकऱ्यांना योग्य भाव देणारा, शेतकऱ्याचे पैसे योग्य वेळी देणारा, शेतकऱ्याचा काटा न हाणणारा असा लोकप्रतिनिधी पाहिजे या भागात.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं की आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही 43 जागा जिंकू आणि 43वी जागा जी आहे तर ती बारामतीची असेल. तर ह्याबद्दल आपलं मत काय की खरोखर जनता आपल्या पाठीशी आहे?
खरंच जर पाहिलं तर महाराष्ट्रात सर्वात कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस आजपर्यंत जेवढे मुख्यमंत्री झाले, खरंच सांगितलं बघा किती प्रश्न किती मोर्चे या काळात आले, सर्वांना योग्य न्याय देण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. अभिमान वाटावं. हे फक्त जातीपातीचं राजकारण करण्यासाठी व या सरकारकडून मार्ग जर निघाला नाही तर त्याचं आक्रोश तयार होऊन या सरकारच्या विरोधात फक्त हे षडयंत्र होतं की जनतेने नाराज होऊन एक गटाने मतदान हे विरोधात करावं, फक्त त्यांना न्याय द्यायचा नाही होता. हो, न्याय द्यायचा जर असले तर 50 वर्ष त्यांनी सरकार चालवलं, का दिला नाही न्याय? दुसरा, या महाराष्ट्रात टोल मुक्त केली. टोल मुक्त करून 15 वर्ष ज्यांनी टोल सामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावली आणि कुठंही चांगले रस्ते दिले नाही. आज पहा अख्ख्या महाराष्ट्रात कुठंही जा, एवढे सुंदर आणि एवढ्या भविष्याच्या काळजीचे रोड चालू आहे की अभिमान वाटावा असं 25 वर्ष त्या रोडची क्वालिटी राहील असा अभिमान वाटावा असं असे कामं चालू आहेत. आवास योजना 60 वर्ष ज्यांनी राज्य केलं गरीबाला घर देऊ शकलं नाही. आम्ही सांगितलं आजपासून ते 22 पर्यंत ही घरकुल योजना सामान्य एकही माणूस घरकुलाच्या बाजून वंचित राहणार नाही. जे आज 60 वर्ष करू शकलं नाही, आम्ही 4.5 वर्षात केले. आता काहीला वेळ, विकास कामाला वेळ लागतो, पण थोडा वेळ तर द्या. ज्यांना 60 वर्ष दिली त्यांना कोणताच प्रश्न विचारित नाही.
सर, आपण समजा जर आमदार असता तर कुठली 5 कामे गंगाखेडसाठी विकास कामासाठी आपण करू इच्छिता?
मी जर आमदार झालो तर माझी एकच ही आहे की माझ्या शेतकऱ्यांना ह्या जे छोट्या मोठ्या जे नद्या आहेत या भागातल्या, माझ्या या नदीजोड प्रकल्प राबवून मी त्या नद्यांचा शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी उपलब्ध पहिले करून देईल व या भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी माझ्या भागातल्या कुठंही जायची वेळ येऊ नये, ह्या इथं माझ्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी मी पहिला दुसरा प्रयत्न करेन. क्रीडा संकुलांपासून ते सर्व सोयी उपलब्ध, पालम असो का पूर्णा असो का gangakhed असो, सर्वांना समान न्याय देऊन मी देण्याचा माझं काम राहील व या मतदारसंघातील गोरगरीब कुटुंबांना आरोग्य सोयी उपलब्ध करून देण्यासाठी मी सदैव तत्पर राहील. आरोग्य, रस्ते, वीज, पाणी हीच भारतीय जनता पार्टीची वाणी आहे. त्यामुळे हे कर्तव्यापासून आम्ही कुठेही कसूर राहणार नाही. सर्व जनतेसाठी माझा वेळ तत्परतेने राहील, हीच मी तुम्हाला आशा. युती जर नाही झाली तर स्पष्ट भारतीय जनता पार्टी जिंकणार. विधानसभेच्या निवडणूक झाल्या, ह्या सर्व विधानसभे निवडणुकीत भारतीय जनता पार्टी काही भागात 1 नंबर, काही भागात 2 नंबर, तर जवळपास 2 नंबर सर्व. पण सेनेला अशी परिस्थिती आहे की सेनेचा कुठं तिसरा चौथा कुठं तर नंबरच नाही. जिंतूर जर पाहिलं तर नंबरच नाही, अशी परिस्थिती आहे. ही सर्व आजपर्यंत लोकसभा जिंकत आली ही भारतीय जनता पार्टीच्या ताकदीवर जिंकत आलेली आहे. आजही तुम्ही पहा, सर्वात जास्त जे लीड असते लोकसभेला ही भारतीय जनता पार्टीतल्या मतदारसंघातूनच सर्वात जास्त लीड असते आणि त्यावरच विजय मिळतो. या ज्या लोकप्रतिनिधी असे आहेत काही की त्यांनी स्वतःच्या मतदारसंघात ते गेल्या वेळेस मायनस होती लोकसभेला, आमच्या मतदारसंघातून आम्ही लीड दिली, पण ते दाखवतायत ताकद. त्यांनी सेनेना भारतीय जनता पार्टीच्या जीवावर येतात, पण कधी दाखवत नाहीत की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या. पण भारतीय जनता पार्टीला त्यांना पंजा चालतो परभणी जिल्ह्यात, पण भारतीय जनता पार्टी चालत नाही, एवढं तिरस्काराने वागते. पण खरी ताकद आमची आहे. विधानसभेच्या पूर्ण मतदारसंघातली जर टोटल मारली तर 3,80,000 भारतीय जनता पार्टीला मते, आणि फक्त सेनेचं जर पाहिलं पूर्ण जिल्ह्याचं विधानसभेचं जर मत जर पाहिलं तर 1,80,000.
सांगा आता तुम्हीच, कुणाची ताकद जास्त?
हे तर झालं आपलं लोकसभा विधानसभेबद्दल, परंतु आपण इथलचे विधानसभा अध्यक्ष आहात भाजपाचे आणि जे चर्चेत नाव आहे आगामी येणाऱ्या विधानसभेसाठी, तर त्यामध्ये देखील आपलं नावही त्यामध्ये समोर येत आहे. आणि काय वाटतं आपल्याला की जर आपल्याला संधी दिली पक्षाने आगामी काळामध्ये तर आपण त्या संधीचं सोनं करणार?
100% संधीचं सोनं हे लोकप्रतिनिधीनं सामान्य जनतेसाठी काम करण्यासाठी, आपल्या मतदारसंघातल्या समस्या सोडवण्यासाठी कुठंही तत्परतेनं राहिलं पाहिजे. आजपर्यंत मी सांगितलं ना, मला फार ही कशानंच खंत भरून निघत नाही. आजपर्यंत 20 वर्ष या मतदारसंघातले सर्व लोकप्रतिनिधी पैशाच्या जोरावर राज्य केलं त्यांनी. त्यांनी फक्त हा मतदारसंघातली आमदारकी स्वतःच्या विकासासाठीच वापरली, जनतेच्या न्याय देण्यासाठी न गावातल्या विकासासाठी वापरली नाही.
नुकताच आपण संवाद साधलेला आहे भारतीय जनता पार्टीचे विधानसभा अध्यक्ष ramprabhu mundhe सरांसोबत. एकंदरीत आपण त्यांच्याशी चर्चा करताना जाणून घेतला त्यांचा शैक्षणिक प्रवास, त्यांचा कुटुंबातील परिचयासंदर्भात, राजकारणात ते कसे आले, त्यांनी नगराध्यक्ष असताना केलेली कार्य, एकंदरीत त्यांनी टोटल 5 निवडणुका लढल्या. त्या 5 निवडणुकांपैकी 4 निवडणुकांमध्ये ते बहुसंख्य मतांनी निवडून आलेले आहेत. गंगाखेडमधील लोकप्रिय असे नेतेही आहेत. आगामी काळामध्ये जी लोकसभा निवडणूक आहे त्याची देखील त्यांनी आपल्याला आकडेवारी सांगितली की ती कशा पद्धतीने जर भाजपा आणि शिवसेना युती न होता जर भाजपा लढली किंवा युती झाल्यानंतरही भाजपा लढली तर ती कशा पद्धतीने निवडून येऊ शकते याबद्दल त्यांनी माहिती दिली. एकंदरीत सरांबद्दल सांगायचं झालं तर आपल्या मेहनत, चिकाटी, कर्तृत्व, जनसंपर्क आणि त्यांनी केलेल्या विकास कामं सोबतच त्यांचा असणारा मनमिळाऊ स्वभाव या सर्व कार्यामुळे gangakhed शहरातील नागरिकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल एक आदराचं स्थान आहे. आगामी काळामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये इच्छुक उमेदवार आहे असंही त्यांनी यावेळेस सुचवलेलं आहे. आपण मराठवाडा टीव्हीच्या वतीने आपल्या भावी भविष्याच्या निवडणुकांसाठी सर्व याच्यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा marathwda tv, गर्व संत भूमीचा आवाज मराठवाड्याचा.
Preview.